संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी आज नवी दिल्लीमध्ये संयुक्त राष्ट्रांच्या शांतता मोहिमांमधल्या महिला लष्करी अधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली आणि संवाद साधला. महिलांना नेतृत्व करण्याची आणि सेवा करण्याची समान संधी मिळण्याच्या दृष्टीनं भारत सरकार देशाच्या सशस्त्र दलांमध्ये आणि शांतता मोहिमांमध्ये महिलांच्या सहभागाला प्रोत्साहन देण्यासाठी आपलं धोरण मजबूत करतोय, असं राजनाथ सिंह म्हणाले. या बैठकीला जगभरातल्या 15 देशातल्या लष्करी अधिकाऱ्यांची उपस्थिती हे संयुक्त राष्ट्रांच्या उद्देशांचं आणि एकता आणि सहकार्याच्या चिरस्थायी भावनेचं प्रतिबिंब आहे, असं त्यांनी महिला अधिकाऱ्यांशी संवाद साधताना सांगितलं. संयुक्त राष्ट्रांनी शांतता मोहिमांमध्ये महिला अधिकाऱ्यांचा सहभाग वाढवण्यासाठी स्पष्ट उद्दिष्ट निश्चित केली आहेत. महिला लष्करी अधिकाऱ्यांची शांतता मोहिमांमधील सहभाग लैंगिक हिंसाचार रोखण्यासाठी, मानवतावादी मदतीची उपलब्धता सुधारण्यासाठी आणि लिंग समानता वाढवण्यासाठी उपयुक्त ठरली असे गौरवोद्गार संरक्षण मंत्र्यांनी यावेळी काढले. शांतता राखण्यामध्ये भारताचा स्वतःचा प्रवास महिलांचं सामर्थ्य आणि क्षमतेवरील विश्वास प्रतिबिंबित करतो, असंही राजनाथ सिंह म्हणाले. बिहार.